नमस्कार, बातमी छत्रपती संभाजीनगरहून आहे. वाळूज एम I D सीतील रांजणगाव शेणपुंजी फाट्यावर आज रात्री सव्वा नऊ वाजता बिअरचा ट्रक उलटला. हा अपघात झाल्यानंतर नागरिक धावले, पण ते मदतीसाठी नाहीत, तर ट्रकमधून ज्या बिअरच्या बाटल्या खाली पडल्या होत्या ते बॉक्स उचलून नेण्यासाठी, हातातील हातात जेवढ्या बसतील तेवढ्या बिअरच्या बाटल्या नेण्यासाठी, थैलीत बसतील तितक्या बा बिअरच्या बाटल्या नेण्यासाठी अक्षरशः काहींनी गोण्यासुद्धा आणल्या होत्या बिअरच्या बाटल्या भरून नेण्यासाठी. यामुळे माणुसकी शिल्लक राहिली आहे का असाही प्रश्न निर्माण होतो. वाळूज एम I D C पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या मद्यपींना अक्षरशः हुसकावून लावलं. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याआधी ट्रक चालकाला केबिनमधून बाहेर काढून रुग्णालयात हलवलं होतं.
हे दाखव ना, किती आहे त्याच्यात? दाखव. अरे दाखव ना, दाखव ना किती आहे. अरे सोड ना. बता ना, अरे किती?